बच्चाचा आम्ही आता दोन दिवसापूर्वी करार केलेला आहे आणि तो ही आता जी सीझन उरले बाकी ती पूर्ण सीझन आमच्या नावाने पडेल. त्या दिवशी गुलाल झाला म्हणजे पहिलाच आम्ही कराराचा म्हणजे या गेला आणि पहिलाच गुलाल झालेला आहे. त्यांचा नांद मला वाटतं काही आमचा दोन चार तीन चौथी पिढी असेल आता सुरू आहे.
अ, नक्की.
आणि बाकी सर्व शंभूने गुलाल, शंभू आल्यापासून आमच्या दावणीला गुलालच गुलाल मिळतं. आणि त्याच्यानंतर एक मोन्या म्हणून बैल आमचा चांगला एक नंबरचा बैल, म्हणजे तो आम्ही लक्षाचे पण गाड्या केले.
अ, नमस्कार मित्रांनो. अ, मित्रांनो आज या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक अ, दिग्गज आयोजक, एक दिग्गज गाडा मालक म्हणजेच सर्वांचे लाडके किशोर अनंता पाटील अ, बोनिवली, तर तर त्यांना आज नावाने नाही तर तात्याने तात्या या नावाने हाक मारतात, कारण तेही एक आपली ओळख निर्माण केली या क्षेत्रात. खूप साऱ्या लोकांना प्रेम देतात, अ, समोरून त्यांना प्रेम भेटतोय. तर आज त्यांच्याच दावणीला मी आलेलो आहे आणि काल ते परवा दिवशी एक त्यांचा मैदान झाला बोनिवलीचा. त्या मैदानामध्ये समालोचक राहुल भोईर यांनी घोषणा केली की पशिनी गावचा बच्चा त्यांच्या तात्यांच्या नावावर पाळणार आहे. तर बघूया त्याच्याविषयी संदर्भात आपण चर्चा करू. तात्या नमस्कार.
नमस्कार.
तात्या, काल परवा दिवशी एक घोषणा झाली, प पशिनी गावचा बच्चा जो बैल आहे हा तुमच्या करारात, अ, तुमच्या नियोजनात पळणार आहे, तर कसं काय झालं ते सांगा ना.
हा, तर बच्चाचा आम्ही आता दोन दिवसापूर्वी करार केलेला आहे आणि तो ही आता जी सीझन उरले बाकी ती पूर्ण सीझन आमच्या नावाने पडेल, म्हणजे माझ्या नावाने पडणार
अ, अ, फक्त या सीझनसाठीच आहे का?
या सीझनसाठी. आता पुढची बातचीत मग नंतर, आता ही सीझन संपली की मग जर आम्हाला वाटला योग्य, त्यांना पण आम्ही योग्य वाटलो तर मग पुढची बातचीत आम्ही करू.
अ, कसं काय तुम्ही निर्णय घेतला अ, बच्चा बैलाचा करार करायचा?
बच्चा बैलाचा करार आपला सागर भोईर याच्या माध्यमातून योगेशची ना त्याची काहीतरी बातचीत झाली आणि मग तो कराराचा आम्ही एक प्रयत्न केला आणि तो सक्सेसफुल झाला आणि तो करार आता आमचा झालेला आहे,
लिगली झालाय ना आपला?
लिगेली झाले. आता सगळा आम्ही व्हॉट्सअपवर स्टॅम्प बिम सगळा करारनामा टाकलेला आहे.
आपल्या कमेंट कमिटी कम्युनिटीला आपल्या टाकलेल्या आहेत भरपूर.
हो, आता टाकलेला आहे.
अ, काय सांगाल आज या बैलगाडा क्षेत्रामध्ये तुमच्याकडे एक आदर्श म्हणून लोक पाहतात आणि एक अ, आयोजक म्हणून तर तुमचं नावच आहे. कसं पाहता आज तुम्ही आता आपला बिंजोरचा खेळ चाललाय?
बिंजोरचा खेळ आपला चांगला आहे आणि आपली जिथपासनं मुंबई कमिटी ठाणा रायगड पालघर ही जिथपासनं कमिटी आपली एक तयार झाली, त्या कमिटीच्या माध्यमातून या शर्यती क्षेत्रात बराच असा उन्नती झालेली आहे. कुठं भांडण काय कुठे या झाला तरी ती कमिटी आपली तिथपर्यंत पोचून ती मिटवून घेतं, कुठलाही वादविवाद झाला तरी.
अ, आपल्या दावणीला ना खूप सारी बैलं आहेत, जसं आपला आता शंभू आहे, सर्वात आधी मला तर वाटतं चेंडू आहे.
नाही, पहिले आपल्या बांडा होता, हरी आहे, बाब्या होता. हे बैल आमची काय येतच राहतात बैल. जवळजवळ मी आता नाही तरी मी साताऱ्याशी बैल जवळजवळ दोन हजार सालापासून साताऱ्यावरून बैल आणतो मी. ते अशी बरीच बैला होऊन गेली. पहिला बांडा एक माझा चांगला म्हणजे होता, म्हणजे तो पण नावात एकदम एक नंबरचा बैल होता. त्याच्यानंतर मी एक सोन्या घेतला, त्याच्यानंतर एक मोन्या घेतला, त्याच्यानंतर आता तो बांडा मी इथनं आणला होता खरसुंडीवरून, तो पण चांगला पळत होता. आणि त्याच्यानंतर एक मोन्या म्हणून बैल आमचा चांगला एक नंबरचा बैल, म्हणजे तो आम्ही लक्षाचे पण गाड्या केले आणि एक नंबरचाच बैल होता तो.
आणि आता आपल्या दावणीला बैलं आहे ती
आता आपल्या दावणीला बैल जवळजवळ पाच सहा आहेत. आता यो शंभू आता आम्ही दोन महिने दोन अडीच महिने झाले खरेदी केलेला आहे. आणि चेंडू तो घरचाच आहे आमचा. आणि हा वासरू रांगा ह्यो आम्ही खरसुंडीच्या बाजारचे आणले. आणि तसा तो वाजीर तो इथनं आम्ही जांभिलीवरून घेतला.
अ, मग या क्षेत्रात आपण आता भरपूर वर्षापासून आहात, क्षेत्र कसं आपलं चाललंय आता?
आता क्षेत्र हल्ली सर्वात उत्तम क्षेत्र म्हणजे आता एकदम आपल्या या कमिटीच्या माध्यमातून एकदम म्हणजे शरीर शर्यती क्षेत्र आहे हो, चांगल्या प्रकारे वाटचाल करत आहे. आणि जी आपली ठाणा रायगड कमिटी आहे ती एकदम मजबूत अशी कमिटी झालेली आहे.
अ, आयोजक म्हणून तुमच्या इकडे एक आदर्श पाहतात, कारण नेहमी तुमच्या माध्यमातून ना चांगलाच एक मैदान भरवण्यात येतो आणि कुठल्याही प्रकारचा गालबोट न लागता तो रीतसर पार सुद्धा होतो.
या आयोजक म्हणून आम्ही ज्यावेळेला आपल्याला शर्तीनं बंदी आली तर आम्ही रेससाठी मैदाना त्याच वर्षी केलेली होती. मला वाटतं किती ते साल आता मला सांगता येत नाही, आणि तिथपासनं आम्ही आयोजन करत राहिलो. सव्वीस जानेवारीला खिडकालीचा अड्डा याचा देसाईचा सव्वीस जानेवारीचा नेहमी असतो, तो अड्डा काही कारणास्तव तिथं झाला नाही, तर तिथनं आम्ही सांगितलं आम्ही करतो. आणि तिथनं आम्ही जी सुरुवात केली सव्वीस जानेवारी, ती साल नाही सांगता येत, पण तिथनं आम्ही मग आयोजनाची सुरुवात केली. मग बंदीच्या काळात आम्ही बऱ्याच शर्ती केलेल्या आहेत.
अ, तुम्हाला या क्ष- क्षेत्राचा म्हणजे आपण आता नाद कसा लागला, म्हणजे किती वर्षापासून, म्हणजे लहान किती असताना तुम्ही?
यो नांद आमच्या जरा पेडून पेढीत आहे. आमचे वडील असताना आमच्या म्हणजे बैल हे छकड्याचं कायम असत. आमचे वडील असताना त्यांना काय इथनं ढोका मांगरूळ रोज फिरायचा असत. मग त्यांना छेकडा यो नेहमी असायचा, कारण ते छेकड्यात मांगरूळ ढोका शिरवली इकडे सर्व कर फिरत असत. मग आमचं छेकड्याचं बैल ते मी लहान असताना पण आमच्या ते वडिलांचं असत. वडील वडिलांच्या नंतर आमचे भाऊ, मोठा भाऊ, त्यांचा शौक चालू केला. नंतर आमचा तिसरा नंबर भाऊ आणि मी, आम्ही दोघं मिळून आम्ही शर्यती करायला लागलो. आणि यो शर्यतींचा नाद मला वाटतं काही आमचा दोन चार तीन चौथी पिढी असेल आता सुरू आहे.
अ, नक्कीच. अ, आता तुमच्या बाजूला सुद्धा बसले तुमचा नातू, तर काय तुम्ही त्याला शिकवण द्याल?
आता त्याला शिक्षण आम्ही सांगतो तू शिक आधी, नंतर या क्षेत्रात. पण पण तो आज हल्ली आमच्या पुढे झाला बघत का शर्यतीत.
अ, नक्कीच बैला त्याच्या हातात असतात, मी बघतो ना अड्ड्यामध्ये आल्यानंतर.
<laughs>
आत- आता शंभूची किंवा आता तुम्ही वासरं घेतले हो, यांची गुलाला सांगा ना कुठली कुठली आठवणीची अशी.
आता शंभू मला वाटतं मग आम्ही झालं दोन ते तीन महिने झाले का नाही, तीन महिने झाले तर जवळजवळ आम्ही शंभूच्या आता जवळजवळ पन्नास जवळजवळ शर्ती झाल्या असतील, चाळीस ते पन्नास. ज्या तेवढी आमच्या जवळ टोटल नाही आम्ही ठेवत, पण चाळीस ते पन्नास वेळ शर्ती झाल्या असतील. त्यातली चार पाच गुलाल शंभूचे गेलेले आहेत आणि बाकी सर्व शंभूने गुलाल. शंभू आल्यापासून आमच्या दावणीला गुलालच गुलाल मिळतं.
अ, चेंडूनी पण अ, खूप चांगला आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे.
हा, आता चेंडू जर बोलला तर आता मी लक्षात ठेवल्या चोवीस शर्तीमधून त्याच्या आता पाच शर्ती गेल्या, पाच गुलाल गेले. जवळजवळ एकोणीस गुलाल चेंडूचा आता या चालू म्हणजे या या दोन महिन्यात झाले, त्याच्या अगोदरच सोडून दे.
अ, मैदानात गेल्यानंतर एक आवाज गुंजतो, तात्या आले मैदानात. अ, कसं वाटतं तुम्हाला ऐकून?
नाही, तात्या आले म्हणजे आता माझं जी खरी प्राचिती झाली ती बंदीमध्ये शर्यती ज्याला आम्ही नियोजन करायला लागलो तिथपासनं तात्या लोकांना खरं म्हणजे माहीत झाला आणि तिथपासनं सर्व लोक मला मान देतात, मी लोकांना मान देतो. असा प्रत्येक ठाणा रायगडमध्ये अशी माझा थोडंफार नाव झालं.
अ, नक्कीच. अजून काय सांगाल, कारण अ, आज खूप मोठा भविष्य आहे, अ, नातवांच्या हातात तुम्ही देतात, तर अ, त्यांना एक असा मेसेज असेल का, कसा खेळ करावा पुढे जाऊन?
त्यांना मेसेज येत, आपण खेळ हा जसा मी केला एवढी वर्षे कधी भांडण नाही टंटण नाही, तसा त्याही पुढे करावा, हीच माझी त्यांना सांगण्याचा तात्पर्य आहे.
या क्षेत्रामध्ये ना भरपूर दिग्गज गाडा मालक होऊन गेले, त्यांच्या आठवणी काय सांगाल तुम्ही?
या क्षेत्रामध्ये आता दिग्गज बरेच म्हणजे मला नावा सांगता येतील. मनोहर शेठ खानावकर कलबोली, तुमचा गंगाराम शेठ भोपरचा, आणि इकडे मोहन शेठ राऊत, चेतन शेठ आपटे, आणि इकडे आपला रामभाऊ शेठ, आणि बरीच अशी काही काही पांढरी शेठ फडके, अशी बरीच लोक होऊन गेली. त्यांच्यापासून मी शर्यती क्षेत्रात आहे.
म्हणजे त्यांचा आदर्श तुम्ही पण घेतला आणि त्याच्यामुळं आज तुमचं नाव आहे.
हा.
आता दावणीला आपल्या तीन बैलं आहेत, अजून अ, बच्चा म्हणजे दावणीला ना आपल्या दिसणार, तो खाली तुमच्या करारामध्ये दिसेल.
हा, तो करारा खाली शर्यतीपुरता तो पळेल, बाकी त्यांच्याच घरी ठेवायचा असा आमचा ठरलेला आहे.
तर अ, शंभू आणि बच्चा गाडी त्या दिवशी पळवली, गुलाल झाला, काय सांगाल?
त्या दिवशी गुलाल झाला म्हणजे पहिलाच आम्ही कराराचा म्हणजे या गेला आणि पहिलाच गुलाल झालेला आहे.
अ,
आणि त्याच्यात सर्व आम्हाला त्याचा आनंद झाला आणि याच्या पुढे ती चांगली गुलाला करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
अ, चालेल. मित्रांनो बघा, अ, जो आपण आज ही मुलाखत घेण्याचा एक उद्देश होता म्हणजे अ, बच्चा बैलाचा करार केलेला आहे, तर अ, त्याच्याने काय अ, भरपूर जणांना सोशल मीडियावर माहिती नसतं. आता तात्यांनी पेपर टाकले, ते आपल्या कम्युनिटीला टाकले, तर त्याच्यासाठीच तात्यांना मी कॉल केला की आपण हा व्हिडिओ बनवूया, तर त्याही पण सहमती दिली. त्यांचा मग खूप खूप आभार, तुमचा मला थोडासा वेळ दिला त्याच्यासाठी. आणि बच्चा आणि शंभू आणि आपल्या दावणीले जी पण बच्चे अ, बैलं आहेत ना, ही नेहमी गुलालात राहावं. आपल्या चॅनलकडून शुभेच्छा असतील तुम्हाला.